नमस्कार, Pratiksha's Recipesमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सुक्या मेव्याचे मस्त असे पौष्टिक लाडू दाखवणार आहे. ह्या लाडूमध्ये मी साखर, गूळ किंवा तेलाचा बिलकुल वापर केलेला नाही आहे. वेट लॉससाठी परफेक्ट रेसिपी आहे किंवा लहान मुलांना दूध बिस्किटच्या ऐवजी सकाळी जर एक लाडू हा खायला दिला तर त्यांचा परिपूर्ण असा आहार होतो. तर इथे ड्रायफ्रूट्समध्ये ना सर्वात अगोदर इथे मी पंचवीस ते तीस ग्रॅम मखाणा घेतला आहे. मखाणा बऱ्याच जणांना माहीत नसतो काय प्रकार आहे. तर हे कमळाच्या बिया असतात आणि थोड्याशा महाग असतो मखाणा, पण त्याचे खूप सारे फायदे देखील आहेत खाण्याचे. त्याचबरोबर इथे मी अडीचशे ग्रॅम अंजीर घेतलेला आहे. थोडंसं वजनी प्रमाण इकडं तिकडं आहे, पण सर्व जे साहित्य आहे ना ते एकसारखं प्रमाणात आहे. बदाम घेतले, काजू घेतलेत, अक्रोड घेतले आणि गोडपणा येण्याकरता इथे मी काळी खजूर घेतली, त्यातलं बी काढून घेतले. आता सर्वात अगोदर ना कढाईमध्ये थोडंसं तूप घालून मखाणा आपण अगोदर भाजून घेऊयात. थोडासा खमंग कुरकुरीत होईपर्यंत हा आपण मध्यम आचेवर असाच परतत भाजून घेणार आहोत, कारण पॅकिंगमध्ये ना हा थोडासा वातड असतो. खाऊन बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. दोन ते तीन मिनिटानंतर ना याला छान याचा वातडपणा जातो आणि कुरकुरीतपणा येतो. तर भाजून झालं आहे व्यवस्थित मखाणा, एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घेतलं आहे. त्यानंतर थोडंसं अक्रोड आपण गरम करून घेऊयात. हे ऑलरेडी कडक असतं, त्यामुळे थोडंसंच आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. गरम केल्यामुळे काय होतं ना, यातलं जे नॅचरल ऑइल असतं ना ते बाहेर येतं. त्यामुळे ना काजू बदाम जरी असतील ना तरी ते सुद्धा आपण भाजून घेणार आहोत. तर इथे काजू मी परतून घेतले बघा, थोडेसे लालसर चटके यावर आलेले. तर हे काजू आता थंड होण्याकरता सेम प्लेटमध्ये काढून घेतले. त्यानंतर यामध्ये आता बदाम देखील आपण भाजून घेणार आहोत. नेटवर इंटरनेटवर तुम्ही ह्या सगळ्या सुक्या मेवाची माहिती काढा, त्यातले कंटेंट बघा, त्यामुळे तुमच्या लक्षात येईल की केवढे बेनिफिट्स आपल्याला ह्या ड्रायफ्रूट्समधून मिळतात आणि किती पौष्टिक असे हे लाडू होतात. आता इथे अंजीरसुद्धा परतून घ्यायचे. काय होतं ना, अंजीर थोडेसे वातड असतात, त्यामुळे ते दळायला मिक्सरमध्ये जड जातं, ते गरम केल्यानंतर ना नरम पडतात. सेम खजूरचंसुद्धा असंच आहे, ते ऑलरेडी नरम असतात, पण ज्यावेळेला तुम्ही थोडंसं तूप घालून परतून घेणार ना तेव्हा अंजीर आणि खजूर हे छान नरम होईल आणि आपल्याला दळायला सोपी जाईल. त्यामुळे अंजीर आणि खजूरसुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. खजूर आणि अंजीर हे ओलं असतं, त्यामुळे ते साईडला ठेवलं आहे. आणि अगोदर आता आपण मिक्सरमध्ये अक्रोड, मखाना, काजू आणि बदाम हे वाटून घेणार आहोत. मी याची बारीक पावडर करून घेतली आहे. जर तुम्हाला आवडत नसेल ना तर तुम्ही याची जाडसर भरडसुद्धा ठेवू शकता, तरीसुद्धा लाडू छान बांधता येतात आणि छान टेक्स्चर याचं लाडूचं येतं. यामध्ये बघा एक अर्धे जाडसर काप राहिलेले आहे बदाम काजूचे, तर हरकत नाही, ते छान गार्निशिंग म्हणून मस्त दिसतात. आणि सर्व आता काजू, बदाम, मखाणा आणि अक्रोड अशाच पद्धतीनं मी वाटून घेणार आहे. यामध्ये बघा सात ते आठ वेलच्या देखील टाकून घेणार आहे आणि ते सुद्धा मी वाटून घेते, म्हणजे छान वेलचीचा फ्लेवर यामध्ये येतो. थोडंसं जायफळ यामध्ये दोन चिमूट किसून घालू शकता किंवा थोडंसं सुंठसुद्धा घातलं तरीसुद्धा चालेल. आता शेवटी ना यामध्ये थोडीशी ख खजूर आणि अंजीर घालून हे आपण वाटून घेणार आहोत.
लक्षात असू द्या, अंजीर छान परतून घ्यायचं म्हणजे ते नरम होतं आणि नरम असल्यामुळे ना पटकन व्यवस्थित वाटलं जातं. काजू बदाम इतकी जरी अंजीर आणि खजूरची पावडर झालेली नसेल ना तरीसुद्धा छान हे वाटले गेलेले आहे आणि लाडूमध्ये कुठंही याचे जाडसर तुकडे आपल्याला भासत नाही. आता यामध्ये ना दोन मोठे चमचे मी साजूक तूप घातलं आहे, बाइंडिंग येण्याकरता किंवा एक चकाकी येण्याकरता, आणि साजूक तुपाची चव तर खूप मस्तच लागते. आता सर्व साहित्य ना चांगलं आपल्याला एकत्र करायचं आहे. दोन्ही हाताने सुद्धा तुम्ही हे मिश्रण चांगलं चोळून घ्यायचं हाताला आणि बघायचं की याचा आपल्याला लाडू वळवता येतो आहे की नाही. तर बघा मस्त याचा लाडू आपल्याला वळवता येतोय. तर याचे मस्त मी छोटे छोटे गोल गरगरीत असे लाडू वळून घेणार आहे. आणि जर तुम्हाला यामध्ये ना पिस्ता किंवा बेदाणे खसखस घालायची असेल तर तीसुद्धा तुम्ही घालू शकता थोडेसे भाजून. मस्त चव असते ह्या लाडूची. आणि बघा यामध्ये आपण गूळ वगैरे काहीच वापरलेलं नाही आहे, तरीसुद्धा काळ्या खजुरीमुळे ना छान यात गोडवा तयार झाला आहे. हवं असेल तर यामध्ये भाजलेले शेंगदाणेसुद्धा तुम्ही वापरू शकता, गूळसुद्धा घालू शकता, आवडीप्रमाणे जसं हवे असतील तसे तुम्ही हे लाडू बनवू शकता. तर इथे बघा अशाच पद्धतीनं सर्व लाडू मी वळून तयार करून घेतलेत. सांगितले तेवढे घटक कमी पडतील तर भरपूर असे यामध्ये कॅल्शियम, आयर्न किंवा रक्तवाढीसाठी छान घटक आहेत. तर नक्की ही रेसिपी करून बघा, कशी वाटली किंवा रेसिपी कशी झाली हे कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशीच एका छानशा मस्त नवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.